रसिक मित्र हो, नमस्कार. ऐकूया doctor Abhijit Sonawane, doctor for beggars यांच्या लेखाचं वाचन. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. रस्त्यावर, फुटपाथवर हाल अपेष्टांमध्ये जगणाऱ्या काही लोकांना जेव्हा घर मिळतं, त्यानंतर आनंद, वेदना आणि समाधान याचं संमिश्र मिश्रण, त्याची ही कहाणी. पूजा आणि वास्तुशांती. आज मी प्रचंड खुश आहे. का सांगतो, त्याआधी थोडी पार्श्वभूमी सांगावी लागेल. आपण 1 मे 2025पासून ट्रेनिंग आणि स्किल डेव्हलपमेंट सेंटर सुरू केलं आहे. पूर्वी याचना करणाऱ्या अंध, अपंग आणि वृद्ध 50 लोकांना आपण इथं रोजगार मिळेल अशी व्यवस्था केली आहे. श्रीयुत दानिशभाई शहा सर, विपुलभाई शहा सर, निलेश लिमये सर यांच्या प्रत्यक्ष आणि आपल्या सर्वांच्या सहकार्यातून हे सेंटर सुरू आहे. माझं यात कोणतंही श्रेय नाही हे अत्यंत नम्रपणे आणि मी मनापासून कबूल करतो. भीक मागणं सोडलेल्या अशा लोकांसाठी असं काही सेंटर भारतात इतरत्र कुठं असेल असं मला वाटत नाही आणि यासाठी मी आपल्या सर्वांचा आभार मानतो. मी फक्त माध्यम आहे. तर आपल्याकडे जे लोक काम करतात त्यातल्या बऱ्याच लोकांकडं तात्पुरता निवारा आहे. म्हणजे कोणी झोपडपट्टीत राहतं, कोणी पुलाखाली राहतं किंवा अजून कुठे. माझ्याकडं 5 लोक मात्र असे आहेत, त्यातले काही 100% अंध आहेत आणि काही वयस्कर आहेत. या 5 लोकांचा राहायचा कुठेही ठिकाणा नाही. सेंटरवरून लवकर जायची यांची इच्छा होत नाही, कारण रात्री 11:30 वाजता दुकानं बंद झाल्यानंतर, सगळीकडं सामसूम झाल्यानंतर एखाद्या दुकानाच्या आडोशाला हे 5ही जण झोपतात. सेंटर 6ला बंद झाल्यानंतर 11:30पर्यंत करायचं काय? रस्त्यात इकडं तिकडं धडपडत 11:30ची वाट पाहायची. सेंटरवरून गेल्यानंतर रात्री कुणीही कुणापुढेही जेवणासाठी हात पसरू नयेत यासाठी आपण सर्वांना रात्रीचं पूर्ण जेवण पार्सल देत आहोत. तसं याही 5 जणांना देत आहोत. प्रश्न उरतो फक्त झोपण्याचा. आयुष्यात इतक्या विवंचना, तरीही आमचे हे सगळे लोक आनंदी असतात विनाकारणच.
कारणं शोधून आनंदी व्हायला हल्ली कारणं मिळतातच कुठं. तर दुकान बंद झाल्यानंतर साधारण रात्री 12च्या सुमाराला दुकानाच्या बाहेर निवारा शोधून आमचे हे लोक वळकटी टाकतात. अनेक वेळा गस्तीवरचे पोलीस सामाजिक सुरक्षिततेच्या जाणीवेतून यांना दुकानाच्या बाहेर रस्त्यावर झोपायला मनाई करतात. अनेक वेळा अनेक लोक बिअर बारमध्ये जे चेतनादायी आणि ऊर्जात्मक औषध मिळतं ते घेऊन रात्री 12 नंतर डुलत डुलत चालत येतात. यांना तिथं झोपलेलं पाहून अचानक यांच्यातला जबाबदार नागरिक जागा होतो. सामान्य नागरिक हा विना गणवेशातला पोलीसच आहे आणि याची नेमकी याच वेळी त्यांना आठवण होते. लाथेने ढोसून ते विचारतात, ए, तुझ्या बापाची जागा आहे काय? बरं, ती यांच्याही बापाची नसते. हे तर का झोपला? उठ पहिला, उठ उठ पहिला. आमच्या एरियामध्ये किती चोऱ्या वाढल्यात साल्यानो. झोपायचं नाटक करता आणि तुम्हीच चोऱ्या करता. उठ उठ म्हणतो ना पहिला, उठ घाललात. हे लोक लाथा खाऊन उठतात आणि दुसरा निवारा शोधायला मध्यरात्री बाहेर पडतात. दुसरीकडे गेल्यानंतर सुद्धा हाच प्रकार. कित्येक रात्री हे लोक झोपत नाहीत. आपल्यापैकी कित्येकांचे संसार भरायचे म्हटलं तर एका ट्रकात सुद्धा पुरणार नाहीत. यांचा संसार फक्त एका पिशवीचा. या पिशवीमध्ये एखाद दुसरा शर्ट, पॅन्ट, टॉवेल, इतर काही सटरफटर आणि 50-50 रुपये. तर भुरटे चोर या पिशव्यांचीही चोरी करतात. या चोरीसाठी अनेक वेळा अनेकांची डोकी फुटतात. झटापटीत कित्येक वेळा अनेकांचे जीव जातात. हकनाक गेलेल्या जीवांच्या खिशात माझं कार्ड सापडतं आणि मग त्या हद्दीतल्या पोलीस स्टेशनला माझ्या फेऱ्या सुरू होतात. गेलेल्या लोकांची ओळख पटवून देणं किंवा अन्य इतर बाबींसाठी मला जावं लागतं. यात खूप वेळ जातो आणि मनस्ताप वेगळा. मित्र हो, एरवी पाऊस मला आवडतो. मी कविता करतो, त्यामुळे ते टिपिकल मंद धुंद गुलाबी शराबी पाऊस असे शब्द मला आवडतात. पण यावेळच्या पावसानं 1 इंचसुद्धा जागा कोरडी सोडली नाही. आता तर माझे लोक कुठल्याही आडोशाला सुद्धा झोपू शकत नाहीत. फुटपाथ नदीप्रमाणे वाहत आहेत. रात्रभर ते बसून किंवा उभे राहतात. सेंटर सुटल्यावर मी माझ्या घरी येतो, पण ते दुकान आणि पाऊस बंद होण्याची वाट पाहतात, केवळ एका रात्रीच्या झोपेसाठी.
मी मंद धुंद गुलाबी पावसाकडं कौतुकानं पाहत असतो. आता तरी थांब म्हणून ते मात्र पावसाकडे याचना करतात. यावेळी पाऊस रस्त्यावर नाही, त्यांच्या डोळ्यात असतो. मी मस्त बेडवर झोपतो, ते उघड्या डोळ्यांनी रात्रभर भिजत असतात. आता अशा झोपही येत नाही. रात्री विजांचा आवाज आला तर असं वाटतं की कुणीतरी यांना तिथून उठवत असेल. रात्री कुत्री भुंकू लागली तर असं वाटतं की बारमधून ऊर्जात्मक औषध पिऊन आलेले लोक यांना लाथा मारत असतील, सामाजिक जबाबदारी म्हणून. पाऊस पडण्याचा आवाज रात्री आला तर एरवी आनंदी होणारा मी कुशीवर कूस बदलतो, कारण तिकडं फुटपाथ नदीसारखा वाहत असतो. माझ्या लोकांचे डोळे असेच वाहत असतील ना? माझीसुद्धा झोप वाहून जाते मग त्या फुटपाथवरल्या वाहून जाणाऱ्या पाण्यागत. ज्याच्याकडं बेड आहे तो झोपू शकत नाही आणि ज्याच्याकडं बेड नाही तोही झोपू शकत नाही. किती विरोधाभास आहे. पावसा जा रे आता, मी तुझ्या पाया पडतो, थोडा वेळ तरी झोपू दे त्यांना. तुमच्या या लोकांच्या कायमच्या झोपण्याची सोय काय करू या विचारानं मी कायम त्रस्त असतो. याला घर घेऊन देऊ शकेल इतका मी पात्र नाही. सरकारी योजनेत घरकुल देऊ शकेन इतकी माझी पोहोच नाही. मुळात योजनेसाठी लागतील अशी कोणतीही कागदपत्र यांच्याकडे नाहीत. करू तरी काय? आपण काहीही करू शकत नाही या भावनेनं मी अगतिक होतो. पावसा, मीही तुझ्यासारखाच नुसताच कोसळतो रे आणि नंतर ओढ्या नाल्यांमध्ये वाहून जातो. एखाद्या खोलगट जागेत मी साठतो आणि माझं डबकं तयार होतं. रस्त्यावर वाहून शेवटी ओढ्या नाल्यात जाणारा मी, डबक्यात अडकलेला मी, कोणाची तहान भागवू शकत नाही की कुठल्या पिकापर्यंत पोहोचत नाही. नदी किंवा समुद्राला जाऊन मिळावं इतकी आमची ताकद नाही. नाल्यांपर्यंत वाहत जाऊन गटाराचं पाणी म्हणून नाल्यामध्ये बेमालूम मिसळून जायचं किंवा डबकं होऊन तिथंच बसायचं. पाणी म्हणजे जीवन म्हणतात. आमच्या कणाकणात ते जीवन आहे, परंतु आम्ही त्यांना स्वतःसाठी वापरू शकत ना दुसऱ्यासाठी. कितीही अगतिकता, सांगू तरी कुणाला? माझ्या या लोकांना घर मिळावं यासाठी मी अनेक झोपडपट्टी आणि चाळींमध्ये फिरलो. झोपडपट्टी किंवा चाळीमधल्या एका छोट्या खोलीचं डिपॉझिट 40,000 रुपये आणि भाडं 15,000 ते 20,000 रुपये दर महिना. माझ्यासारख्या माणसाला कसं परवडेल?
कमीत कमी भाड्यानं माझ्या माणसानं घर मिळावं यासाठी नाही नाही त्या लोकांच्या पाया पडलो, हात जोडले. आमच्या लोकांना घर देता का घर? ज्यांच्याकडे एकाच झोपडपट्टीत किंवा एका चाळीत 15-20 खोल्या आहेत आणि ज्यांच्या खोल्या भाड्यानं देणं हाच व्यवसाय आहे, अशा अनेकांना मी जाऊन भेटलो, पाया पडलो. मी काय काम करतो ते सांगितलं आणि एखादी खोली जरा कमी पैशात भाड्यानं द्यावी अशी विनंती केली. त्यापैकी एकजण गुटख्याची पिंक शेजारच्या गटारात टाकत उजव्या खांद्यावरच्या शर्टाच्या बाहीला तोंड पुसत म्हणाले, तुम्ही काम चांगलं करताय भाऊ, पण आमच्या पोटावर पाय देऊन तुम्ही समाजसेवा करणार, तुम्हाला तरी पटते का भाऊ? नाही पटत भाऊ, नाही पटत भाऊ म्हणत तोंडात मारल्यागत तिथून परत येतो. जशी जमेल तशी भटकंती पुन्हा सुरूच. माझी ही भटकंती कोणाकडे तरी पोच झाली असावी, जशी चालणारी पावलं पंढरीला पोच होतात. सेंटरच्या जवळच एक रूम आहे, त्याला अटॅच टॉयलेट बाथरूम आहे अशी माहिती मिळाली. मी रूम पाहायला गेलो. रूम चांगली होती. भाडं डिपॉझिट किती असेल? मी चाचरत विचारलं. ज्यांची खोली आहे त्या मॅडम मुंबईला असतात, त्यांचा नंबर मिळेल का? मी फोन लावला. दोन अदृश्य तारा संवाद पोहोचवणार होत्या किंवा बिघडवणार होत्या. फोन उचलण्याआधी वाजणारी रिंग हृदयाची धडधड वाढवत होती. भाडं डिपॉझिट किती असेल? रूम आपल्याला मिळेल का? आपल्याला परवडेल का? पूर्वी भीक मागणाऱ्या लोकांना, ज्यांच्याकडे कोणतेही कागदपत्र नाहीत, अशांना इथं घरात राहायची परमिशन मिळेल का? रिंग वाजण्याच्या इतक्या कमी वेळात शेकडो प्रश्न डोक्यात उभे राहून गेले. काही वेळानं हॅलो असा एका ताईंचा आवाज आला. मी थरथरत्या आवाज आणि हातानं म्हणालो, आम्ही तुमची रूम पाहिली आहे, आवडली आहे. भाडं आणि डिपॉझिट किती असेल? बोलण्यासाठी त्यांनी उसंत घेतली. तोपर्यंत माझ्या छातीची धडधड आणखीन वाढली होती. मला जे वाटत होतं तेच झालं. भाडं आणि डिपॉझिट माझ्या आवाक्याबाहेर होतं. मी कमी करण्याची मनापासून विनंती केली. ताई म्हणाल्या, भाडं, लाईट बिल, मेंटेनन्स आम्हाला परवडत नाही हो. तुम्ही सुद्धा थोडा विचार करा ना. यानंतर मी त्यांना काय काम करतो ते सांगितलं. माझ्या लोकांची अवस्था, हाल आणि परिस्थिती सांगितली. घर मिळवण्यासाठी किती लोकांकडे फिरलो, प्रत्येकानं ढोलकीवर देतात तशा थापडा मारल्या. या थापडा मी खायला अजूनही तयार आहे, परंतु जर त्यातून मधुर नाद निर्माणच होणार नसेल तर त्या थापडांचा तरी उपयोग काय? बोलताना माझे हात आपोआप जुळले गेले. डोळ्यात पाणी भरलं.
मी आणखी पुढं बोलत राहिलो. मध्येच त्या अत्यंत मृदू आवाजात मला म्हणाल्या, डॉक्टर, मला समजलंय सगळं. 10,000 रुपये डिपॉझिट आणि 4,500 रुपये प्रति महिना भाडं, इतकं मी तुमच्यासाठी करू शकते. यापेक्षा जास्त काही करणं मला शक्य नाही. इतकं डिपॉझिट आणि दर महिन्याचं भाडं जमेल का मला? जमेल, पण थोडी ओढाताण होणार. मी मनात बोलत होतो. रद्दीत पडलेले कागद व्यवस्थित लावायचे असतील, त्यांना एक गठ्ठा ठेवायचा असेल तर रबराचीच आवश्यकता असते. रबराचा जन्मच मुळी ओढण्यासाठी आणि ताणण्यासाठी झालेला असतो. माझी जर थोडी ओढाताण होणार असेल, परंतु यांच्या आयुष्यात सुखाचा गारवा निर्माण होणार असेल, हे लोक रस्ता सोडून एक गठ्ठा आनंदानं सन्मानानं जगणार असतील, तर ही ओढाताण मला मंजूर आहे. यांच्यासाठी रबर होणं मला मंजूर आहे. येत्या आठवड्यात फॉर्मॅलिटीज पूर्ण करून 1 ऑक्टोबर 2025ला घर आमच्या ताब्यात मिळणार आहे. म्हणून मी खुश आहे, प्रचंड खुश आहे. आमचे लोक आता पावसात भिजणार नाहीत म्हणून मी खुश आहे. आमचे लोक आता कोसळणारा पाऊस स्वतःच्या खिडकीतून पाहतील म्हणून मी खुश आहे. रस्त्यावरून त्यांना आता कोणीही उठवणार नाही, ध्रुव बाळासारखं त्यांना स्वतःचं स्थान मिळालंय म्हणून मी खुश आहे. आपल्याला रूम मिळाली हे सांगण्यासाठी मी धावत पळत सेंटरवर गेलो. त्या सर्वांना ही बातमी सांगितली. मला वाटलं ते जल्लोष करतील, पण नाही. कुणाच्याही तोंडून इच्छा असताना सुद्धा शब्द फुटत नव्हते. डोळ्यातल्या पाण्यानं मनातले अक्षरं कदाचित धुसर झाले असावीत. कुणीही काहीही बोलेना. बरोबर आहे, शब्द थिजतात आणि अक्षरं धुसर होतात, त्याच वेळी मौनाला अर्थ प्राप्त होतो. त्यांच्या मौनातून मला समजलं, रूम मिळाली या आनंदापेक्षा नव्यानं पडलेला आर्थिक बोजा तुम्ही कसे उचलणार ही विवंचना त्यांना सतावत होती. डॉक्टर, नुसतं भाडं डिपॉझिट भरलं म्हणजे झालं असं नाही. अहो, 4-5 लोकांचे संसार मांडून द्यायचे आहेत. चादरी, गाद्या, उशा, गॅस, पाणी, पंखा, अजून बी काय बाय लागणार. एवढा खर्च आमच्यामुळं तुमच्या अंगावर पडणार आहे. त्या 5 जणातले एक वयस्कर गृहस्थ काळजीपोटी बोलले. डॉक्टरवर आपण आणखीन ओझं लादतो आहोत याचा त्यांना गिल्ट होता.
मी म्हटलं, मामा, आईबाप जेव्हा मुलाच्या सुखासाठी काहीतरी करत असतात किंवा मुलं आईबापाच्या सुखासाठी काही करत असतात तेव्हा तो खर्च नसतो, ती बचत असते. बाबानो, इथपर्यंत घेऊन आलोय, पुढं पण पोचवणं ही माझीच जबाबदारी आहे. जबरदस्तीनं पाठीवर बोजा लादला जातो ते ओझं, पण कोणाचं तरी भार आनंदानं डोक्यावर घेऊन चालणं म्हणजे जबाबदारी. तुम्ही माझ्यासाठी ओझं नाही, तुम्ही माझी जबाबदारी आहात. पुन्हा तशी शांतता, तेच मौन. खाली बसून कोणी नखं कुरतडत होतं, कोणी हाताच्या बोटानं जमिनीवर उगीचच रेघोट्या मारत होतं. बाहेर जोरदार पाऊस कोसळतच होता. मी मग सर्वांचे हात ओढून त्यांना भर पावसात घेऊन आलो. हुडहुडी भरेपर्यंत भिजलो, नाचलो. प्रत्येकाच्या कानात ओरडून सांगत होतो, आज भरपूर भिजून घ्या. आपल्याला भिजवणारा, रडवणारा हा शेवटचा पाऊस. आज शेवटचं भिजून घ्या. इथून पुढे येणारा प्रत्येक पाऊस आपल्या आयुष्यात श्रावण घेऊन येणार आहे. मनात हर्ष आणि आयुष्यात हिरवळ घेऊन येणार आहे. आज शेवटचं भिजून घ्या. आएगा सावन झुमके. येताना मी त्यांच्या डोळ्यातलं पाणी तीर्थ म्हणून घेऊन आलो. माझ्या आनंदाचा खडीसाखरेचा एक मोठा तुकडा मी त्यांच्या हातावर ठेवून आलो. झाली, इथेच झाली आमची पूजा आणि वास्तुशांती सुद्धा. मध्येच पावसाचा जोरही खरंच वाढला. हा पाऊस आभाळातून होता की डोळ्यातून हे मात्र समजलं नाही. पूजा आणि वास्तुशांती या लेखाचं अभिवाचन आपण ऐकलं. लेखक doctor Abhijit Sonawane, doctor for beggars. त्यांचा संपर्क क्रमांक 9822267357. अभिवाचन दत्ता सरदेशमुख, 8329730186.